नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva kendra यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, 5 डिसेंबर 2025 रोजी राज्य शासनाने एक ऐतिहासिक आणि मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील दुष्काळी भागांना सक्षम बनवण्यासाठी, शेतकऱ्यांना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आणि ग्रामस्तरावर पाणी, सिंचन व पशुधन विकासासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी NDRF अंतर्गत एक भव्य प्रकल्प सुरू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. या प्रकल्पासाठी तब्बल 174 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि हा निधी 5 जिल्ह्यातील 10 तालुक्यातील 90 गावामध्ये खर्च करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये ही योजना राबवली जाणार आहे, शेतकऱ्यांना कोणते लाभ मिळणार, निधी कसा वापरला जाणार, कोणकोणते प्रकल्प, सुविधा आणि योजनामध्ये या योजनेमध्ये समाविष्ट आहेत आणि सर्वात महत्त्वाचा हा लाभ कसा मिळवायचा, कोणत्या पोर्टलवरून मिळणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या सविस्तर माहितीच्या व्हिडिओमध्ये. तर भारतामध्ये काही राज्य कायम दुष्काळी म्हणून ओळखली जातात. केंद्र शासनाने अशा 12 राज्यांची निवड केली आहे आणि प्रत्येक राज्यामधून 5 दुष्काळ प्रवण जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यापुढे प्रत्येक जिल्ह्यातील 2 तालुके आणि नंतर त्यातील दुष्काळी गावे निवडून एकूण 10 तालुके आणि 90 गावे या प्रकल्पात समाविष्ट करण्यात आलेली आहेत. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश पाण्याची उपलब्धता वाढवणे, सिंचन सुविधा सुधारणे, पशुपालन मजबूत करणे, शेतकऱ्यांना हवामान आधारित जोखमींना तोंड देण्यासाठी सक्षम बनवणे, कृषी उत्पादन वाढवणे, रोजगार निर्मिती व मनरेगा संसाधन उभारणे. जून 2025 मध्ये या योजनेसाठी राज्य शासनाने एक समिती गठीत केली होती. या समितीने प्रत्येक गावात जाऊन तेथील हवामान, जमीन, पिकांचे प्रकार, पाणी उपलब्धता, जनावरांची संख्या, सिंचन साधने, नर्सरी, फळबागांची स्थिती, मनरेगा कामे इत्यादींचा विस्तृत अहवाल सादर केला. या अहवालाच्या आधारे आज या प्रकल्पाला अंतिम मंजुरी देण्यात आलेली आहे. तर कोणते जिल्हे आणि तालुके निवडले गेलेत हे पाहूया. या मोठ्या योजनेसाठी महाराष्ट्रातील 5 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, पारनेर, अहमदनगर 24 गावे, 2 नंबरला लातूर, जळकोट, औसा 25 गावे, नाशिक, येवला, नांदगाव 20 गावे, धुळे, सिंदखेडा, साक्री 14 गावे, सातारा, माण, खटाव 7 गावे. तर एकूण 90 गावे या प्रकल्पात समाविष्ट आहेत. तर योजनेसाठी मंजूर झालेल्या निधीचे विभाजन पुढील प्रमाणे आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन निधी NDRF 100 कोटी, राज्य शासनाचा SDRF निधी 11 कोटी, विविध योजना आणि अभिसरण निधी 63.10 कोटी, एकत्रित निधी 174 कोटी. हा निधी प्रत्यक्ष गाव विकास, पाणी उपलब्धता, कृषी सुधारणा आणि पशुपालन योजनावर खर्च होणार आहे. तर कोणकोणत्या योजना व उपक्रम राबवले जाणार आहेत? या प्रकल्पात 40 पेक्षा जास्त जास्त प्रकारचे उपक्रम समाविष्ट आहे. त्यातील पुढील प्रमाणे आहे.
तर नवीन विहीर, विहीर दुरुस्ती, बोरवेल, पाण्याचे टाकी बांधकाम, पाईपलाईन बसवणे, ड्रिप इरिगेशन, तुषार सिंचन, PM Kusum अंतर्गत solar pump, electric pump set वितरण, रूफ वॉटर हार्वेस्टिंग या सर्वांचा उद्देश गावात कायमस्वरूपी पाण्याची उपलब्धता निर्माण करणे. तर कृषी उत्पादन क्षमता वाढवणे, vermi compost unit, shade net house, poly house, nursery विकास, पॅक हाऊस, प्लास्टिक मल्चिंग, बियाणे उत्पादन आणि पुरवठा, फळबाग लागवड, मनरेगा अभिसरणातून फळबाग योजनेचा प्राधान्य. हे उपक्रम शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यात, उत्पन्न वाढवण्यात आणि उत्पादन खर्च कमी करण्यात मदत करतील. तर पशुपालन व पशुधन विकास, शेळीपालन गटांना अनुदान, गाय म्हैस पालनासाठी सुविधा, गाय गोठे, शेड बांधकाम, सायलेज पिशव्या वितरण, गोट फार्मिंग, पशुखाद्य साठवण सुविधा, दुधाळ जनावरांच्या खरेदीस मदत. उदाहरणार्थ अहमदनगरसाठी 156 शेळीपालन गट तयार, लातूरसाठी 252 गट असे टार्गेट दिलेले आहे. तर माती संवर्धन आणि संरक्षण, सॉईल हेल्थ सुधारणा, सेंद्रिय खत प्रोत्साहन, जमीन समतल करणे, पाणलोट विकास, शेत तलाव खोलीकरण यामुळे पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढेल आणि पीक उत्पादन वाढेल. तर सरकारने प्रत्येक गावासाठी एक स्वतंत्र प्रशासकीय आराखडा तयार केलेला आहे, ज्यामध्ये गावाची वस्ती संख्या, एकूण लोकसंख्या, घेतली जाणारी प्रमुख पिके, फळबागांचे क्षेत्रफळ, जनावरांची संख्या, उपलब्ध सिंचन सुविधा, मनरेगा योग्यता, आवश्यक निधी, प्रकल्पाची प्राथमिकता. हा आराखडा अत्यंत तपशिलावर आहे आणि निधीचा प्रभावी वापर सुनिश्चित करतो. तर लाभ कसे मिळणार? या योजनेतील सर्व लाभ MahaDBT पोर्टल द्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांना कोणताही एजंट, कोणतीही मध्यस्थी, कोणतेही ऑफलाईन अर्ज याची आवश्यकता नसणार आहे. सर्व लाभ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT पद्धतीने मिळणार आहे. तर या प्रकल्पाचे अपेक्षित परिणाम: दुष्काळग्रस्त भागामध्ये पाण्याची उपलब्धता वाढेल, शेतकरी कुटुंबाचे उत्पन्न वाढेल, सिंचनाचे प्रमाण वाढल्याने उत्पादन वाढेल, पशुधन मजबूत होईल, त्याला गती मिळेल, रोजगार निर्मिती होईल, गाव पातळीवर पाणलोट क्षेत्र सुधारेल. हा प्रकल्प दीर्घकालीन दृष्टीने अत्यंत फायदेशीर आहे. तर या योजनेतील अधिकृत GR तुम्ही maharashtra.government.in वर पाहू शकता. या GR मध्ये योजनेचा संपूर्ण तपशील, निधी वितरण, प्रकल्प विभागीय निहाय माहिती, तालुका गाव तपशील, प्रशासकीय मंजुरी ही सर्व दिलेली आहे. तर मित्रांनो, दुष्काळग्रस्त भागासाठी ही योजना म्हणजे एक मोठी दिलासादायक घोषणा आहे. अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना जाणवणाऱ्या पाण्याच्या समस्यावर, काही सिंचनावर ही योजना मोठ्या प्रमाणात परिणाम करणार आहे. तर Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण कृषीविषयक मार्गदर्शन, अनुदान, DBT portal updates आणि शेतकऱ्यासाठी उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.